तर मी आता उभी आहे घराच्या अशा ठिकाणी जिथे सदस्य त्यांच्या मनातल्या गोष्टी त्यांच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करतात, ते म्हणजे वॉशरूम. आणि या यंदाचं वॉशरूम इतकं सुंदर आहे की तिथे तासन तासही लोकं बसू शकतील, इतकं ते छान आहे. बरं, त्याचा दरवाजा युनिक आहे. तर हे एक प्रकारचं लिफ्ट आहे. तिथे तुम्ही बघू शकता फ्लोअरसाठी ते हॉलिवूडच्या सिनेमांमध्ये आपण पाहिलंय तसं असतं, ते दिसतंय तिथे. इथे लिफ्टची बटणं दिसत आहेत. तर आतमध्ये हे कसं असणार आहे हेही जाणून घेऊया. चला या. तर हे इतकं सुंदर सिल्वरमध्ये पूर्ण असं हे काचेचं छान असं वॉशरूम आहे जिथे सदस्य त्यांच्या मनातल्या गोष्टी, त्यांना घरच्यांशी काही बोलायचं असेल तरीसुद्धा ते इथे येऊन त्यांच्या घरच्यांशी कॅमेरामध्ये बघून बोलतात. तर ह्या सगळ्या गोष्टी इथे आपल्याला बघायला मिळतात. तर वॉशरूम एरियामधलं हे झुंबर, सोफा सगळं छानच आहे, पण एक युनिक गोष्ट आता माझ्या नजरेस पडली ती म्हणजे आपण हात धुतल्यानंतर टिश्यू वापरतो, तर हा टिश्यू रोल आहे इथे. खूप चमकीने भरलेला असा छान युनिक काहीतरी इथे एलिमेंट त्यांनी द्यायचा प्रयत्न केला आहे. खूप सुंदर वाटतंय. त्याच्याबरोबरच खालती इथे मोठा बाउल आणि त्याच्यामध्ये मग फुलं वगैरे ते सुद्धा त्यांनी खूप छान डेकोरेट केलं आहे. आणि इतकं सुंदर हे चंदेरी थीममधलं वॉशरूम आपल्याला इथे बघायला मिळतंय. अर्थात इथे बाथरूम आणि टॉयलेट्स आहेत, इथे आरसे दिसत आहेत आणि वरती बघाल तर डिस्को लाईट्स म्हणू शकतो आपण ह्याला, ते इथे आहे. तर या घरामधलं सदस्यांसाठीची एक महत्त्वाची जागा ती म्हणजे त्यांची बेडरूम, ती कशी आहे ती मी तुम्हाला दाखवते. या. सो यावेळेसची थीमच बेडरूमची ॲक्वा आहे आणि त्यामुळे सगळीकडे असं छान ब्ल्यू रंगाने सगळं सजवलं आहे त्यांनी. बेड्स सगळे ब्ल्यू आहेत, दोन जणांचे, दोन जणांचे, एक जणांचा, असं सगळ्या प्रकारचे त्यांनी बेड्स इथे ठेवले आहेत. भिंतींवर तुम्ही बघू शकता तर पाण्याखालचं जग दाखवण्यासाठी त्यांनी वेगवेगळी चित्र इथे दाखवली आहेत, ते खूप सुंदर दिसतंय. आणि ॲक्वा या किंवा पाण्याखालच्या जगाला ते थीमला जाणारे ते सगळे चित्र इथे आपल्याला दिसत आहेत. आणि या सगळ्या बेडरूममध्ये मध्यभागी हे जे झुंबर आणि खालचा त्याचा सोफा हे लक्ष वेधून घेणारा आहे. आणि दर आठवड्यामध्ये कंटेस्टंटमध्ये चढाओढ असते ती म्हणजे कॅप्टन होण्यासाठी, घराचं कॅप्टन होण्यासाठी. आणि कॅप्टन जर का तो झाला तर त्याला एक स्पेशल जी रूम मिळते ती आता माझ्या मागे आहे, कॅप्टन रूम. ती ती पण खूप सुंदर आहे. आणि जशी बेडरूमसाठी ॲक्वा थीम त्यांनी ठेवली आहे त्याच हिशोबाने त्यांनी इथे सुद्धा आपण बघू शकतो हिरे वगैरे, हिरे माणिक वगैरे जे आपल्याला पाण्याखालती मिळतात त्यांचं त्यांनी इथे असं डिझाईन छान केलं आहे. सो हे होतं बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनचं भव्य आणि एकदम सुंदर असं घर जे तुम्ही बघितलं. तुम्हाला ते कसं वाटलं हे कमेंट्समध्ये मला तर नक्कीच सांगा. आणि आता ह्या चक्रव्यूहामध्ये सदस्य एकदा अडकल्यानंतर त्याच्यातून ते कसे बाहेर पडणार आहेत, रितेश सर दर विकेंडला येऊन कशा कशी शाळा घेणार आहेत त्यांची, हे सगळं बघण्यासाठी खूप उत्सुकता तुमची नक्कीच वाढली असेल. पण अठ्ठावीस जुलैपासून हे नवीन पर्व आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे. नक्की बघा रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवरती आणि जिओ सिनेमावरती.